नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा अवकाली 1800 क्विंटल, किमान दर 6305 रुपये, कमाल दर 6920 रुपये, सर्वसाधारण दर 6685 रुपये. पुढील बाजार समिती वरुड राजुरा बाजार आवकाली 37 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 6960 रुपये, सर्वसाधारण दर 6939 रुपये. पुढील बाजार समिती लातूर आवकाली 668 क्विंटल, किमान दर 6700 रुपये, कमाल दर 7111 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जात आहे लातूर. अकोला अवकाली 815 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7260 रुपये, सर्वसाधारण दर 7185 रुपये जात आहे लातूर.